मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर दोन किंवा अनेक राशींचे एकक समान सजातीय असतील आणि त्या विशिष्ट प्रमाणात असतील तर त्या प्रमाणास गुणोत्तर असे म्हणतात. दोन सजातीय राशींच्या आपसात असा एक संबंध असतो की एक राशी दुसरीच्या किती पट आहे अथवा कितवा भाग आहे हे समजते. जर त्या राशी ए व बी असतील तर त्यांचे गुणोत्तर ए छेद बी किंवा एस बी असे लिहितात. पहिले पद ए तर दुसरे पद बी असते. मिश्र गुणोत्तर दोन व दोन पेक्षा अधिक गुणोत्तराच्या प्रथम पदाचा गुणाकार व द्वितीय पदांचा गुणाकार हा मिश्र गुणोत्तर असतो. उदाहरणार्थ 2:3, 3:4, 5:6 चे मिश्र गुणोत्तर. इथे आपल्याला संख्या दिलेली आहे आणि त्यांचे मिश्र गुणोत्तर काढायचं आहे. मग मिश्र गुणोत्तर काढण्यासाठी प्रथम पदांचा गुणाकार. मग प्रथम पद म्हणजे जसे या दोघांमध्ये हे आहे प्रथम पद 2, 3, 5 हे काय आहेत प्रथम पद आणि हे दुसरे म्हणजे द्वितीय पद. मग या प्रथम पदांचा गुणाकार आणि द्वितीय पदांचा गुणाकार हा असतो मिश्र गुणोत्तर. म्हणजे यांचा गुणाकार आहे 30 आणि द्वितीय पदांचा गुणाकार 72. मग 30 72 यालाच आणखीन आपण जर संक्षिप्त रूप दिलं तर ते 5:12 येतं. म्हणजे हे 5:12 काय आहे तर मिश्र गुणोत्तर. गुणोत्तर प्रमाणास चलन सुद्धा म्हणतात. समचलन म्हणजेच सरळ गुणोत्तर, व्यस्त चलन म्हणजे व्यस्त उलट गुणोत्तर.
समचलन सरळ गुणोत्तर. समचलनात दोन पदे प्रमाणात असतात. पहिले पद ज्या पटीत म्हणजे गुणाकारात वाढते त्या प्रमाणात म्हणजेच पटीने दुसरे पद वाढते. 2 पेनची किंमत 10 रुपये आहे, तर 4 पेनची किंमत 20 रुपये होईल. म्हणजेच पेनांची संख्या वाढली तर किंमत सुद्धा वाढली. 2 पेनची किंमत 10 रुपये होती, मग 4 पेनची किंमत 20 रुपये झाली. म्हणजेच पेनांची संख्या वाढली तर किंमत सुद्धा वाढली. म्हणजे दोन्हीही संख्या इथे काय होत आहेत? वाढत आहेत. एक संख्या वाढली किंवा कमी झाली तर दुसरी सुद्धा त्यानुसार वाढते किंवा कमी होते. समचलनामध्ये एक संख्या वाढली किंवा कमी झाली तर दुसरी सुद्धा त्यानुसार वाढते किंवा कमी होते. व्यस्तचलन, व्यस्त म्हणजेच उलट गुणोत्तर. व्यस्तचलनात दोन पदे प्रमाणात असतात. पहिले पद ज्या पटीत म्हणजेच गुणाकारात वाढते त्या प्रमाणात पटीने दुसरे पद कमी होते. 4 माणसे 10 दिवसात एक घर बांधतात, तर तेच घर बांधण्यासाठी 2 माणसांना 20 दिवस लागतील. म्हणजे इथे 4 माणसे जर एक घर 10 दिवसात बांधत असतील, मग माणसांची संख्या जर कमी केली, माणसे कमी झाली म्हणजे 2 माणसे झाली तर त्यांना दिवस जास्त लागतील. दिवसांची संख्या काय होईल? वाढेल. म्हणजे एकाची संख्या कमी झाली तर हे दुसऱ्याची संख्या वाढते. यालाच काय म्हणतात? व्यस्तचलन. विरुद्ध व्यस्त गुणोत्तर. एखाद्या गुणोत्तरातील पदांना व्यस्त म्हणजेच उलट मांडल्यास विरुद्ध गुणोत्तर मिळते. उदाहरणार्थ 7:4 चे व्यस्त गुणोत्तर 4:7 असे असते किंवा 7 अंश छेद 4 चे व्यस्त गुणोत्तर 4 अंश छेद 7, म्हणजे याला उलट 4 हे छेदात होते तर ते अंशात गेले आणि 7 अंशात होते तर ते छेदात आले, म्हणजे 7 अंश छेद 4 चे व्यस्त गुणोत्तर 4 अंश छेद 7.
5चे व्यस्त गुणोत्तर 1 अंश छेद 5. मग आता कोणत्याही संख्येच्या खाली छेदस्थानी 1 हा असतोच, तो जरीही लिहिलेला नसला तरीही तो असतो. मग 5चे व्यस्त गुणोत्तर करताना हा जो छेदामधला 1 असतो तो अंशस्थानी जातो, म्हणून त्याचे 1 अंश छेद 5 असे व्यस्त गुणोत्तर असते. दोन संख्यांचे गुणोत्तर 5:6 आहे. पहिली संख्या 10 आहे, तर दुसरी संख्या कोणती? इथे आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे 5:6. त्याचप्रमाणे पहिली संख्या दिलेली आहे आणि आपल्याला दुसरी संख्या काढायची आहे. मग 5:6 म्हणजेच 5 अंश छेद 6 बरोबर. ही पहिली संख्या दिलेली आहे, हे पहिलं पद असतं आणि हे दुसरं पद, म्हणून या पहिल्या पदासमोर आपण पहिली संख्या लिहिलेली आहे आणि दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे. त्यासाठी आपण त्या जागी x घेतलेले आहे. मग यांचा होईल तिरपा गुणाकार, x गुणिले 5 आणि 6 गुणिले 10. x सोबत 5 हे गुणिलेच्या चिन्हामध्ये आहे, ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यावर भागाकारामध्ये जाईल, म्हणून x बरोबर 12, म्हणजे 5 1 5, 5 2 10 आणि साइन 2 12. मग x ही काय आहे? x ही आपण दुसरी संख्या मानली होती, म्हणून दुसरी संख्या काय आली मग 12. 30 माणसे एक काम 60 दिवसात पूर्ण करतात, तर 20 माणसे तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? 30 माणसे आहेत, ते 60 दिवसात काम पूर्ण करतात, मग 20 माणसे किती दिवसात पूर्ण करतील ते आपल्याला विचारलेले आहे. काम तेच आहे, त्यामुळे माणसांची संख्या कमी झाली तर दिवसांची संख्या वाढेल, म्हणजेच येथे व्यस्त चलन आहे. पहिल्या वेळी 30 माणसे आहेत, त्यांना 60 दिवस लागतात, म्हणजे त्या कामाला एका व्यक्तीला 30 गुणिले 60 बरोबर 180 दिवस लागले असते. म्हणजेच ते काम जर एकाच माणसाने केलं असतं तर त्याला 180 दिवस लागले असते.
नंतर दुसऱ्या वेळी व्यक्ती कमी झाले, अगोदर 30 होते, नंतर 20 झाले, काम तेवढेच आहे, त्यामुळे 20 व्यक्तींना 180 भागिले 20 बरोबर 90. म्हणजे 20 व्यक्तींना किती दिवस लागतील? 90 दिवस लागतील. मग यासाठी एक सोपी ट्रिक्स आहे. सुरुवातीचे माणसे आणि दिवस यांचा गुणाकार करायचा आणि नंतर जे माणसे दिलेली आहेत ते भागाकारामध्ये घ्यायचे. म्हणजे 30 गुणिले 60 भागिले 20. जर इथे 30 माणसे एक काम 60 दिवसात पूर्ण करतात आणि जर इथे दिवसांची संख्या दिलेली असती आणि माणसे विचारलेले असते की किती माणसे लागतील, तरीसुद्धा दिवसांची संख्या इथे भागिलेमध्ये आलेली असती. अशा पद्धतीने आपण हे गणित फास्ट सॉल्व्ह करू शकतो. दोन संख्यांची बेरीज 400 असून त्यांचे गुणोत्तर 3:5 आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? दोन संख्यांची बेरीज दिलेली आहे आपल्याला. संख्या 3:5 या प्रमाणात आहेत, म्हणून पहिली संख्या बरोबर 3x आणि दुसरी संख्या बरोबर 5x यांची बेरीज दिलेली आहे. बेरीज किती आहे? 400. म्हणून 3x अधिक 5x बरोबर 400. दोघांची बेरीज केल्यावर 8x बरोबर 400. x सोबत 8 हे गुणिले आहे, ते इकडे आल्यावर होतील भागिले. 8ने 400ला भाग दिल्यास 8 पंचे 40 आणि हा एक 0, म्हणजेच x बरोबर 50. x बरोबर काय आले? 50. मग आपण त्यानुसार पहिली संख्या काढू. पहिली संख्या काय घेतलेली आहे? 3x. मग या x च्या जागी ही जी x ची किंमत आलेली आहे ती ठेवूया. 3 गुणिले 50 यांचा गुणाकार येईल 150. म्हणजे पहिली संख्या काय आली? 150. तसेच दुसरी संख्या बरोबर 5x, इथे आपण घेतली होती दुसरी संख्या 5x. मग x च्या जागी त्याची किंमत म्हणजे 5 गुणिले 50 हे 50.
यांचा गुणाकार आला 250. मग पहिली संख्या 150 आणि दुसरी संख्या 250. मग इथे या दोन्ही ठिकाणी सारख्याच संख्या आहेत, परंतु क्रम काय आहे आपला? पहिली संख्या आहे 150, म्हणून पहिली संख्या इथे 150 दिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 150 आणि 250 हे बरोबर उत्तर आहे. दोन संख्यांचा फरक 15 असून त्यांचे गुणोत्तर 2:5 आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती? दोन संख्यांचा फरक दिलेला आहे आपल्याला, फरक म्हणजेच वजाबाकी, आणि त्या संख्या 2:5 म्हणजेच एक संख्या 2x व दुसरी संख्या 5x आहे. त्यांचा फरक म्हणजे वजाबाकी. मग वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करतात. अगोदर जरी आपल्याला 2x दिलेले असले तरी वजाबाकी करताना आपल्याला 5x वजा 2x असेच करावे लागेल, बरोबर 15. यांची वजाबाकी आली 3x बरोबर 15, x बरोबर 5. आपल्याला विचारलं काय आहे तर त्या संख्यांची बेरीज किती, संख्यांची बेरीज काढायची आहे. हे आहे x ची किंमत. मग त्यानुसार आपण त्या संख्या काढून घेऊयात. पहिली संख्या आहे 2x, मग x च्या जागी त्याची किंमत म्हणजेच 2 गुणिले 5 बरोबर 10. दुसरी संख्या 5x, पाचा पाचा 25. मग ह्या 10 आणि 25 या काय आहेत तर त्या संख्या आहेत. 10 आणि 25 ह्या त्या संख्या आहेत. आपल्याला संख्यांची बेरीज काढायची आहे, त्यांची बेरीज, म्हणून 10 अधिक 25 बरोबर 35. आपलं उत्तर काय आलं? 35. राजू व विजू दोघे मिळून एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. एकटा राजू तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर एकटा विजू ते काम किती दिवसात पूर्ण करेल? राजू आणि विजू दोघे मिळून 6 दिवसात एक काम पूर्ण करतात, पण जर एकट्या राजूला ते काम करायला सांगितलं तर त्याला 15 दिवस लागतात. मग एकटा विजू ते काम किती दिवसात पूर्ण करेल?
मग दोघांना लागणारे दिवस म्हणजे दोघांनी मिळून जर ते काम केलं तर ते 6 दिवसात पूर्ण होते. दोघांचे एका दिवसाचे काम बरोबर 1 अंश छेद 6. एका दिवसाचे काम काढायचे असल्यास याचे व्यस्त प्रमाण करतात 6चे. एकट्या राजूला लागणारे दिवस बरोबर 15. राजू 15 दिवसात ते काम पूर्ण करतो. मग राजूचे एका दिवसाचे काम किती हे जर काढायचे असेल तर याचे व्यस्त प्रमाण म्हणजेच 1 अंश छेद 15. मग राजू एका दिवसात किती काम करतो? 1 अंश छेद 15. एकटा विजू तेच काम करेल, तेच काम तो करणार आहे. म्हणून दोघांचे मिळून एका दिवसाचे काम वजा राजूचे एका दिवसाचे काम, म्हणजे दोघांनी एका दिवसात किती काम केले याच्यामधून जर राजूचे एका दिवसाचे काम वजा केले तर उरलेले काम हे विजूचे असेल. मग यांची वजाबाकी करूया. त्यासाठी छेद समान करून, म्हणजे यांचे अगोदर छेद समान करावं लागतील वजाबाकी करताना. म्हणून 1 गुणिले 5 छेद 6 गुणिले 5 वजा 1 गुणिले 2 छेद 15 गुणिले 2. मग यांचा छेद समान होण्यासाठी आपल्याला अशी एक संख्या बघावी लागेल की ज्या या दोघांच्याही पाड्यामध्ये आहे. 6 पंचे 30 आणि 15 दोन्ही 30, म्हणून आपण या संख्यांनी गुणलेले आहे. मग 5 1 5 आणि 6 पंचे 30. त्याचप्रमाणे बे एक बे आणि 15 दोन्ही 30. आता यांचे छेद हे समान झालेले आहेत. मग यांची वजाबाकी 5 वजा 2 म्हणजेच 3 छेद 30. मग या 3 छेद 30ला जर आपण संक्षिप्त रूप दिलं तर 3 1 3 आणि 3 10 30 म्हणजेच 1 छेद 10. विजू एका दिवसाला 1 छेद 10 काम पूर्ण करतो, म्हणजेच त्याला ते तेवढं पूर्ण काम करण्यासाठी किती दिवस लागतील तर 10 दिवस लागतील.